वाडा शहरातील मुख्य बाजारपेठेतील दुकानदारांना रविवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. या आगीत कपडे, हार्डवेअर, भांडी व हॉटेल या दुकानांसह गोदामे जळून खाक झाली. या आगीत दुकानदारांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाडा शहरातील मुख्य बाजारपेठेत कपड्याचे एक होलसेल होलसेल दुकान, मातोश्री हार्डवेअर, महावीर स्टील व शेजारील एका हॉटेलला ही आग लागली. या आगीत काही गोदामेही जळून खाक झाली. आगीची माहिती मिळताच पालघर, जव्हार, वसई येथील अग्निशमक दलाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र दरम्यानच्या दोन तासांच्या कालावधीत ही दुकाने व गोदामे जळून खाक झाली. त्यानंतर अग्निशमक दलाच्या जवानांनी पाच तास शर्थीचे प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली. या आगीत वीस लाखांचे नुकसान झाल्याची माहिती दुकानांच्या मालकांनी दिली आहे. News police reporter Sunil Bhanushali, Wada.